Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील गुहा येथील तांभेरे रोडवर असलेल्या गंगाधर बाबा छात्रालयातील अनाथ बालकांसमवेत देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सत्यजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असताना गुन्हा गुहा येथील गंगाधर बाबा छात्रालयातील बालकांना सत्यजित कदम फाउंडेशनचे प्रशांत कोठुळे व शशिकांत यांच्या वतीनं स्नेहभोजन देऊन केक कापून माजी नगराध्यक्ष कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. रम्य सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाच्या प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. प्रसंगी गायक अनिल येवले यांनी मराठी व हिंदी गीते सादरीकरण करून बालकांचं मनोरंजन केलं. यावेळी झिंगाट गाण्यावर चिमुकल्यांची पावलं थिरकली. त्यांच्यासोबत सत्यजित कदम यांनीही आनंद लुटला. यावेळी प्रीती कदम यांनी आपल्या मनोगतातून छायालयातील बालकांशी संवाद साधला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल अनिल येवले यांनी केलं. यावेळी माजी नगरसेवक अमोल कदम, भारत शेटे, सचिन सरोदे, उद्योजक ऋषभ लोढा, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, शिवतेज मित्रमंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, अभिजित आहेर, संदीप कोठोळे, गजानन घोगरकर, किशोर थोरात, रामेश्वर तोडमल, मोहसिन शेख, अजिंक्य कदम, रमेश ताकटे, नितीन डमाळे, पारस चोरडिया, बाबुराव कोठोळे, किशोर शेळके, अरुण कोळसे, श्री धनवडे, रवी दळवी, चेतन कदम, मुकुंद वेडपाठक, गणपत शिंदे, दिलीप गागरे, ओंकार लांडे, संतोष हारदे, अविनाश दळवी, शुभम कदम, श्री खळेकर, अभय बोर्डे, रोहित खंडागळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. आभार छात्रालयाचे व्यवस्थापक पप्पू सपकाळ यांनी मानले.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.